देशातला तरुण या ठिकाणी जागृत झाला पाहिजे आणि ही लोकशाही सर्वांना या ठिकाणी समजली पाहिजे आणि या स्वतंत्र भारताच्या या लोकशाहीमध्ये आपलं मत या ठिकाणी सर्वांनी मांडलं पाहिजे. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस असो किंवा गरीब असो, श्रीमंत असो, सर्व माणसाला या ठिकाणी एकच मताचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी या ठिकाणी सर्वांनी आज या ठिकाणी संकल्प करूया की हा दिवस या ठिकाणी चिरकाल टिकला पाहिजे, सर्वसामान्य या ठिकाणी माणूस या ठिकाणी टिकला पाहिजे आणि सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. कारण की आजच्या दिवशी सर्व गावकरी मंडळी, सर्व विद्यार्थी मित्र या ठिकाणी आहेत आणि आपण ग्रामीण भागातले असल्यामुळं शेतकरी शेत शेतमजुराचे या ठिकाणी मुलं आहोत आणि म्हणून एक या ठिकाणी चांगलं शिक्षण आपल्याला या ठिकाणी मिळालं पाहिजे, म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. की आपण इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये आपले मुलं या ठिकाणी घालतो, परंतु आपण हा विचार केला पाहिजे की इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्याची गुणवत्ता काय आहे हे आपण तपासलं पाहिजे. प्रत्येक पालकाला मला या ठिकाणी सांगायचं आहे की मराठी माध्यमांच्या शाळा आज या ठिकाणी कमी व्हायला लागलेल्या आहे. मराठी माध्यमांच्या शाळामध्ये पाहण्याचा दृष्टिकोन पालकाचा या ठिकाणी बदललेला आहे. परंतु मला एक सांगायचं आहे की मराठी माध्यमांच्या शाळामध्ये जेवढी गुणवत्ता आहे तेवढी या ठिकाणी इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये नाही. कारण की प्रशिक्षित शिक्षक या ठिकाणी आहेत का हे आपण तपासलं पाहिजे. कारण की ह्या शाळा आपल्या या ठिकाणी टिकल्या पाहिजे आणि ह्या मराठी माध्यमातून या ठिकाणी आपण पुढे गेलं पाहिजे. कारण की प्रत्येक राज्य आपण भारतामधले पाहतो की प्रत्येक राज्य आपल्या मातृभाषेवर या ठिकाणी प्रेम करतं. अगोदर आपल्या मातृभाषेच्या माध्यमातून आपण जगामध्ये या ठिकाणी जाऊ शकतो. कारण की एकच भाषा या ठिकाणी जगामध्ये टी चालते ती इंग्रजी. आणि म्हणून आज आपल्याला पालकांची मानसिकता मी पाहतो की प्रत्येकाला वाटतंय की आपला मुलगा मुलगी या ठिकाणी इंग्रजी माध्यमांच्या शाळेत, कारण की पाहायला मिळतं की सूट बूट सूट बूट टाय बास्केट डबा फिबा हे लेकरू चांगलं दिसते शाळेत जाताना आणि आनंद वाटतो पालकाला की खरंच इंग्रजी माध्यमांची शाळा आहे. परंतु या फार मोठे फीस भरून या ठिकाणी शिक्षण घेण्याचा प्रयत्न आजकालचे ग्रामीण भागातले पालक सुद्धा या ठिकाणी करतायत. परंतु मला म्हणायचं की ज्यांना पर्याय नाही असेच मुलं या ठिकाणी येतात. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, कारण की आपण पर्याय नाही, आपण काही हे नाही म्हणून आपण खचून न जाता आपल्या या मराठी माध्यमांच्या शाळातून आपण उंचाचं शिखर या ठिकाणी गाठू शकतो. म्हणून सर्व आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सांगतो की आपण या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे आणि आपण प्रयत्न करून या ठिकाणी शिक उंचीचं शिखर या ठिकाणी गाठलं पाहिजे. म्हणून ह्या शाळेची स्थापना आपण या ठिकाणी केली आणि आज या ग्रामीण भागातले मुलं मुली, सर्वसामान्यांचे मुलं मुली शिकले पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्नांना सर्वांची साथ या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना मला या ठिकाणी आजच्या दिवशी सांगायचं आहे की आपण ग्रामीण भागातले आहोत म्हणून या ठिकाणी खचून न जाता आपण या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, नियमित अभ्यास केला पाहिजे आणि आपण यशस्वी झालं पाहिजे.
मौसम बहुत है मगर आने देने की रुत रोज आती।
कभी याद करे जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो।
शान है कि हमारी, दिल है कि जान है कि हमारी, हिंदुस्तान हमारा यह, यह शान भी हमारी, यह शान भी हमारी. मान्य मान्यवर वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित तमाम देशबांधवांनो, सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय प्रजासत्ताक दिन करण्यासाठी एकत्र आलो आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून एकोणीसशे पन्नास रोजी याद्वारे देशात राज्यघटना राज देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाल्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. या संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान, फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.
देश बनाना चाहते थे, लेकिन छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को हमारा हमारे देश को पुनः स्वायत्तता का राज्य घोषित किया गया था और यही कारण और इसी दिन हमारा संविधान लागू हुआ था. यही कारण है कि हमारे भारत देश में छब्बीस जनवरी को गणतंत्र दिन मनाया जाता है. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, माझे गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, मी निकिता सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने होणे, सौर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. जगातील सर्वात मोठा लोकशाही असणाऱ्या भारताने भारताने सव्वीस जानेवारी पासून लोकशाहीची स्थापना केली.